मुंबई ते नवी मुंबई सध्या रस्ते मार्गानं आलं तर तब्बल 2.5 तास लागतात आणि रेल्वे मार्गानं आलं तर तब्बल 2 तास लागतात. पण आता हेच अंतर 12 जानेवारीनंतर 20 मिनिटांमध्ये पार पडणार आहे. कसं हे पाहूया पुढारी न्यूजच्या या खास रिपोर्टमधून.
भारतातला सर्वात मोठा समुद्र सेतू, 22 पैकी 16.80 किलोमीटरचा सागरी सेतू, जगातल्या 10व्या क्रमांकाचा सागरी सेतू, महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणारा हा अटल सेतू.
मुंबईतून आता थेट नवी मुंबईत 20 मिनिटात आपल्याला पोहोचता येणार आहे. मी सध्या उभा आहे तो म्हणजे या पुलाचा एकंदरीत सुरुवातीचा टप्पा. मी सध्या मुंबईतील शिवडी न्हावाशेवा मार्गाच्या सुरुवातीला आहे. इथून या पुलावरून थेट तुम्हाला आता नवी मुंबईत 20 मिनिटात पोहोचता येणार आहे. येत्या 12 जानेवारीला या पुलाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा मग इतर MMRDA प्रशासन असेल आणि सगळ्यांकडून पालिकेकडून आता या पुलाची पाहणी करण्याची सुरुवात जी आहे ती झालेली आहे.
3 लेनचा पूल, एक विशिष्ट आपत्कालीन लेन, 100 किलोमीटर प्रतितास वेगानं प्रवास करता येणार. दररोज 70,000 वाहनं प्रवास करू शकतात. मुंबई ते नवी मुंबई अवघ्या 20 मिनिटाचा प्रवास आता शक्य होणार.
Shivadi nhava sheva म्हणजेच अटल सेतू, 22 किलोमीटरचा हा संपूर्ण पूल मुंबईतून थेट नवी मुंबईत 20 मिनिटात पोहोचण्यात येणार. या पुलाच्या आता मी एकदम मध्यभागी उभा आहे, म्हणजेच माझ्या समोरच्या साईडला बघितलं तर 11 किलोमीटरचा प्रवास जो मुंबईकडे जाणार आहे आणि माझ्या मागच्या साईडला बघितलं तर 11 किलोमीटरचा प्रवास जो नवी मुंबई जाणार आहे. एकंदरीत जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री, आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागच्या वेळेस जेव्हा नगर विकास खातं होतं त्यावेळी त्यांच्याच हाताने म्हणजे त्यांच्याच एकंदरीत उपस्थितीत ह्या पुलाचं काम सुरू झालं होतं आणि आता त्याच नगर विकास मंत्र्यानंतर आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्याच कार्यकाळात ह्या पूल जो आहे तो आता सर्वांसाठी खुला करण्यात आलेला आहे.
महायुती सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. 2016 मध्ये फडणवीस मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाची सुरुवात झाली आणि 2024 मध्ये हा प्रकल्प पूर्णत्वास गेला. भारतातल्या सर्वात मोठ्या उड्डाणपुलाचं लोकार्पण कधी होणार याची चर्चा बरीच रंगत असताना टोल नेमका किती घेणार याचीही चर्चा आणि राजकारण बरंच रंगलं आणि अखेर 250 रुपये टोल फिक्स झाला.
मुंबई आणि हा जो चिरलेचा एरिया आहे, सिडकोमधला रायगडचा, हा अगदी जवळ येईल. 2 तासाचं अंतर दीड 15 मिनिटावर. तर नक्की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होईल, तिथे ग्रोथ सेंटर होतील, मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस इंडस्ट्री होतील, तिथे मोठ्या प्रमाणावर वसाहती होतील आणि एक गेम चेंजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लोकांना फार मोठा याचा दिलासा मिळेल.
या पुलावर लक्ष ठेवण्यासाठी 130 CCTV कॅमेरे आहेत. प्रत्येक CCTV camera 100 मीटरवर आहे. अपघात झालेल्या तुटलेल्या वाहनांना टोईंग करण्यासाठी स्वतंत्र आपत्कालीन लेन आहे. ट्रॅफिक मॉनिटरिंग सिस्टीम बसवण्यात आली आहे. भूकंप आणि चक्रीवादळ यासाठी अलर्ट सिस्टीमही आहे.
या संपूर्ण पुलाला वापरण्यासाठी एक उत्तम क्वालिटीचं स्टील वापरण्यात आलेलं आहे. ते स्टील पाण्यात 100 वर्ष ठेवलं तरी गंजणार नाही अशा प्रकारचं एकंदरीत स्टील जे आहे ते वापरण्यात आलेलं आहे. 15 देशांचं अभियांत्रिक तंत्रज्ञान ह्या पुलासाठी वापरण्यात आलेलं आहे. तसेच प्रत्येक ठिकाणी जे ते CCTV लावण्यात आलेले आहे. 130 CCTV द्वारे या संपूर्ण ह्याच्यावर एकंदरीत तंत्रज्ञान वापरून लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेही काही छोटा मोठा अपघात झाला किंवा काही दुसऱ्या गोष्टी जर उद्भवल्या तर ह्या पुलावरून CCTV वरून 24 तास यंत्रणा जी आहे तुमच्यावर लक्ष ठेवून जे आहे ते एकंदरीत काम करताना आपल्याला पाहायला मिळेल. तर ह्या पुलावरचा तुमचा प्रवास कसा असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पक्ष्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून खास ध्वनी अडथळे आहेत. त्याचबरोबर पुलाची गुणवत्ता खराब होऊ नये म्हणून ऑर्थोट्रॉपिक स्टील डेक्स पद्धतीचा वापर करण्यात आलाय. फ्रान्समधील 17 आयफेल टॉवरच्या वजना इतकं म्हणजेच सुमारे 1,70,000 मेट्रिक टन वजनाच्या स्टीलचा वापर यात करण्यात आलाय. संपूर्ण पृथ्वीला 4 वेळा राऊंड मारू इतक्या लांबीच्या प्रिस्टिंग वायर्सचा वापर करण्यात आलाय. अमेरिकेच्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पुतळ्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सिमेंटच्या 6 पट म्हणजेच 32,46,75,000 किलोचा वापर करण्यात आलाय.
मुंबईतल्या भूभागावरून पुलावर चढून मी 16 किलोमीटरचा समुद्रावरचा रस्ता पार करून आता पुन्हा एकदा नवी मुंबईतल्या भूभागावर आलेलो आहे. इथून आता अनेक कनेक्टर आहेत, जे एक कनेक्टर JNPT जाणार आहे तर दुसरा जे आहे ते नवी मुंबई विमानतळावर जाणार आहे आणि तिसरा म्हणजे जो सरळ रस्ता जो आहे तो पुण्याला जाणार आहे. त्यामुळे आता 12 जानेवारीला ह्या शिवडी न्हावा शेवा पूल म्हणजेच अटल सेतू पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर हा पूल जो आहे तो सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी अजय माने, pudhari news, मुंबई.